काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निकाल दिला होता आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचे सर्वस्वी अधिकार हे राज्यांना आहेत असं सांगितलेलं होतं. आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या या निकालामध्ये न्यायाधीश भूषण गवई यांचा महत्वाचा सहभाग होता. आणखीनही सहा जजेस या बेंचमध्ये होते आणि या सात जजेसनी मिळून हा निकाल दिलेला होता. न्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे या निकालपत्रामधले सगळ्यात मुख्य व्यक्ती होते, कारण ते सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हा निकाल बाहेर आलेला होता. परंतु न्यायाधीश भूषण गवई यांनी काल या निकालावरती पहिल्यांदाच भाष्य केलेलं आहे. गोव्यामध्ये बोलत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निकाल दिला गेला आणि मी माझ्या समाजाच्या टीकेचा धनी झालो. माझ्यावरती माझ्या समाजाने प्रचंड अशा प्रकारची टीका केली. पण त्यांनी पुढे बोलत असताना असंही म्हटलेलं आहे की आपण ज्यावेळेस एखाद्या शासन आणि प्रशासनाच्या खुर्चीवरती बसतो किंवा असा निकाल लिहायला बसतो त्यावेळेस माझा समाज आहे म्हणून आपण तसे निकाल दिले नाही पाहिजेत किंवा माझ्या समाजाची मागणी आहे म्हणूनही तसे निकाल दिले नाही पाहिजेत. तर निकाल देत असताना आपल्याला कायद्याची बाजू तपासून बघावी लागते. हे सांगत असताना त्यांनी पुढे एक उदाहरण दिलेलं आहे की माझ्या मनामध्ये अशी भावना होती की एखाद्या मंत्रालयामधल्या मुख्य सचिवाचा मुलगा आणि खेड्यामध्ये एखाद्या शेतमजुराचा मुलगा दोघेही एकाच जातीचे आहेत, तर यांचं कंपॅरिझन नेमकं कसं करायचं? जर मुख्य न्यायाधीशाचा मुलगा एखादी युपीएससीची परीक्षा देत असेल आणि खेड्यामधल्या एखाद्या शेतमजुराचा मुलगाही युपीएससीची परीक्षा देत असेल तर दोघांपैकी आरक्षण कोणाला द्यायचं हा खरा महत्वाचा प्रश्न आहे. आता ही जी भावना आहे ही भावना आपण तपासून बघितलेली नाही किंवा ही समजूनही घेत नाही, कारण ही भावना थेट जॉन रॉल्सच्या सामाजिक न्यायाच्या वितरणात्मक तत्वाकडे जाते. वितरण हे संसाधनाचं कोणाला महत्वाचं आहे हे सांगतो आणि तो म्हणतो की ज्या व्यक्तीला त्याची जास्त गरज आहे त्या व्यक्तीला ती वस्तू दिली जावी. आणि म्हणून जर त्या शेतमजुराच्या मुलाला आरक्षणाची जास्त गरज असेल तर त्या त्या आरक्षणाचं तत्व तिथे पालन केलं जावं आणि त्या शेतमजुराच्या मुलाला आरक्षण दिलं जावं. जेव्हा दोन व्यक्तींचा प्रश्न निर्माण होतो कसा, तर मंत्रालयातल्या मुख्य सचिवाचा मुलगा आणि शेतमजुराचा मुलगा जर एकाच पोझिशनवर येणार असतील तर त्यापैकी नेमकं आरक्षण कोणाला द्यायचं? इथे एक वितरणाच्या तत्वाचं जे काही तत्व जॉन रॉल्सने सांगितलेलं आहे ते न्यायाधीश भूषण गवई यांनी लागू केलं आणि त्यांनी सांगितलं की मंत्रालयातल्या मुख्य सचिवाच्या मुलापेक्षा खेड्यातल्या शेतमजुराच्या मुलाला या आरक्षणाची जास्त गरज आहे आणि म्हणून आरक्षणाचे उपवर्गीकरण करत असताना ज्या व्यक्तीपर्यंत याचा लाभच पोहोचलेला नाही किंवा ज्या व्यक्तीपर्यंत याचा लाभच पोहोचत नाही अशा व्यक्तीला त्याचा लाभ दिला गेला पाहिजे. आता हे जर तत्व आपण बघितलं तर हे तत्व जातं जॉन रॉल्सच्या ए थिअरी ऑफ जस्टिसच्या वितरणात्मक न्यायाकडे. पण ही थिअरी आपण अगोदर समजून घेतली पाहिजे, तरच आपल्याला न्यायाधीश भूषण गवई असं का म्हणाले होते हे लक्षात येईल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे केव्हा होऊ शकतं, जर क्रिमिलियरचा मुद्दा आला तर. समजा मुख्य सचिवाच्या मुलाचं उत्पन्न किंवा मुख्य सचिवाचं उत्पन्न हे जर त्या खेड्यातल्या एखाद्या शेतमजुराच्या उत्पन्नापेक्षा जास्त असेल तर नेमकं हे जे तत्व आहे हे तत्व कोणाला लागू करायचं हा प्रश्न तुम्ही तुम्हा तुमच्याच मनामध्ये विचार करून बघा की नेमकं हे तत्व कोणाला लागू करायचं. पण याच्यामुळे नेमका गोंधळ काय झाला, तर याच्यामुळे नेमका गोंधळ हा झाला की एक तर आरक्षणाचं उपवर्गीकरण काही समूहाला मान्य नव्हतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताच आपल्याला आरक्षणासाठी किंवा अनुसूचित जातीच्या आरक्षणाला क्रिमिलियर किंवा नॉन क्रिमिलियर लागू करणं हे योग्य नाही असं म्हणणाऱ्याचा एक वर्ग होता. टीका या दोन्ही वर्गाकडून झाली, ज्यांना आरक्षणाचं उपवर्गीकरण नको होतं त्यांच्याकडूनही झाली आणि ज्यांना या आरक्षणामध्ये क्रिमिलियर किंवा नॉन क्रिमिलियर नको होतं त्यांच्याकडूनही झाली. त्याच्यामुळे दोन्ही वर्ग हे या निकालाच्या विरोधामध्ये गेले आणि त्यांनी टार्गेट केलं ते भूषण गवई यांना. आणि त्याचं कारण असं होतं की आपल्या जातीचा असून देखील अशा प्रकारचे निर्णय घेतो आहे, यांना आरक्षणाचं तत्वज्ञान माहिती नाही का, यांना आरक्षणाचे प्रिन्सिपल्स माहीत नाहीत का, अशा प्रकारची प्रचंड टीका केली. आणि हा निकाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या विरोधातला आहे, कारण इथे सामाजिक भेदभाव हा दृष्टिकोनच बघितला गेला नाही असं देखील बोललं गेलं. पण न्यायाधीश भूषण गवई यांचं म्हणणं होतं की सामाजिक भेदभाव तर बघितलाच गेला पाहिजे, परंतु अशा जर सिच्युएशन निर्माण झाली की मुख्य सचिवाचा मुलगा आणि शेतमजुराचा मुलगा आणि दोघांनाही जर डॉक्टर व्हायचं असेल तर दोघांपैकी आरक्षणाची गरज जास्त कोणाला आहे? निश्चितच मुख्य सचिवाचा मुलगा जो आहे तो मेरिटमध्ये असणार आहे, कारण त्याला ज्या काही फॅसिलिटी मिळालेल्या आहेत त्या फॅसिलिटी शेतमजुराच्या मुलाला मिळालेल्या नाही. आणि त्याच्यामुळे शेतमजुराच्या मुलाला जर आरक्षणामध्ये टाकलं आणि मुख्य सचिवाच्या मुलाला जर ओपनमध्ये टाकलं तर दोघांचाही प्रश्न मिटू शकतो. पण ज्यांना क्रिमिलियर नको आहे त्यांचं म्हणणं असं होतं की असं नाही करायचं, दोघांपैकी ज्याचं मेरिट जास्त आहे त्याला द्यायचं. पण जॉन रॉल्सचं जे प्रिन्सिपल आहे ते प्रिन्सिपल असं सांगतं की दोघांनाही तुम्हाला जर डॉक्टर करायचं असेल तर दोघांनाही चांगल्या फॅसिलिटी मिळतात का बघा, जे संसाधनं आहेत त्याचं वितरण हे दोघांमध्ये सारखं झालेलं आहे का हे अगोदर बघा. जर दोघांमध्ये याचं सारखं वितरण झालेलं नसेल तर ज्याला याची जास्त गरज आहे त्याला ही गोष्ट दिली पाहिजे. आणि अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघतो आहे की अमर्त्य सेनने देखील ह्या प्रिन्सिपल्सवरती भाष्य केलेलं आहे. एका बाजूला जॉन रॉल्स बोलतो आहे, दुसऱ्या बाजूला अमर्त्य सेन बोलत आहे, तर तिसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे सामाजिक भेदभावाचं तत्वज्ञान आहे ते घेऊन हा समाज बोलतो आहे. आणि त्याच्यामुळं निश्चितचपणानं न्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती टीका होणार होती, कारण कुठला तरी एक समूह त्यांना टार्गेट करणार होता.
एक तर त्यांनी आरक्षणाचे उपवर्गीकरणाचा निकाल दिला गेला नसता तर त्यांच्यावर टीका करणारी एक वेगळा समाज असता. त्यांनी म्हटलं असतं की आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं असतं तर या आरक्षणाच्या लाभाचं वितरण हे व्यवस्थितरित्या झालं असतं. ज्यांना अगोदर त्यांनी दोन किंवा तीन आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे त्याच्या तिसऱ्या पिढीला किंवा चौथ्या पिढीला आरक्षणाचा लाभ देऊ नये, हे देखील वितरणाच्या तत्वाकडे जातं आणि हे थिअरी ऑफ जस्टिस अर्थात जॉन रॉल्सच्या प्रिन्सिपलकडे जातं आणि म्हणून ते देखील आपण तपासून बघितलं पाहिजे. न्यायाधीश भूषण गवई यांनी जो निकाल दिलेला आहे तो निकाल या वितरणात्मक न्यायाला धरून आहे की ज्यांच्याकडे संसाधन नाहीत, ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही किंवा ज्यांना आरक्षणाची जास्त गरज आहे त्यांच्यापर्यंत आरक्षण पोहोचलं पाहिजे. हे वितरणात्मक न्यायाला धरून आहे. परंतु समाजाचं म्हणणं असं होतं की आरक्षणाचे जर तुकडे झाले तर आरक्षण संपुष्टात येईल, आरक्षण संपवलं जाईल आणि म्हणून त्यांच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टीका झाली. या विषयावरती जर आपल्याला बोलायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक न्यायाचा दृष्टिकोन आणि दुसऱ्या बाजूला जॉन रॉल्सचा सामाजिक न्यायाचा दृष्टिकोन या दोघांची तपासणी करावी लागेल आणि न्यायाधीश भूषण गवई वितरणात्मक न्यायावरती का बोलले हे देखील बघावं लागेल. परंतु हे न बघता आपण न्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती टीका केली, कारण आपण अजूनही अलीकडच्या कालखंडामध्ये आलेली थिअरी ऑफ जस्टिस, अलीकडच्या कालखंडामध्ये आलेला अफर्मेटिव्ह ऍक्शनच्या पॉलिसी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागे सांगितलेलं सामाजिक भेदभावाचं तत्वज्ञान या तिन्ही गोष्टींचा तुलनात्मक अभ्यास केलेला नाही आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला या गोष्टीकडे सगळ्यात जास्त लक्ष द्यावं लागणार आहे आणि असं का बोललं जात आहे, असे वक्तव्य का केले जात आहेत आणि असे निकाल बाहेर का येते आहेत हे आपल्या लक्षात येईल आणि म्हणून या तिन्ही गोष्टीकडे आपल्याला बघावं लागेल आणि यातली कुठली गोष्ट योग्य आहे हे तपासून आपल्याला समाजामध्ये त्या पद्धतीने जागृती करावी लागेल. एकमेकावरती टीका करून हा प्रश्न मिटणारा नाही किंवा एकमेकांना टार्गेट करून देखील हा प्रश्न मिटणारा नाही. आपल्याला नेमकं या वितरणात्मक न्यायाबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक भेदभावाच्या या न्यायाबद्दल किंवा सामाजिक न्यायाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. धन्यवाद.